कराड उत्तरमध्ये या युवा नेत्यांची दमदार कामगिरी, कोट्यवधी रुपयांची कामे आणली खेचून. भारतीय जनता पार्टी कराड उत्तरचे युवा नेते व निवडणूक प्रमुख माननीय श्रीयुत मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून 50% सवलतीच्या दरात फवारणी पंप वाटप करण्यात आले. याप्रसंगी पडळ कारखान्याचे गट अधिकारी रामदास मानेसाहेब यांनी मनोजदादांनी केलेल्या सामाजिक कार्याची माहिती देत मनोगत व्यक्त केले. तसेच पैलवान विजय सावंत यांनीही मनोगत व्यक्त करताना दादांच्या सामाजिक कार्याच्या चढत्या आलेखाची माहिती देत त्यांच्या माध्यमातून झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या कामाची माहिती यावेळी सावंत यांनी दिली. जनहितासाठी सतत राबणाऱ्या या आपल्या युवा नेत्याच्या पाठीशी आपण सर्वांनी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे असे आवाहन यावेळेला सावंत यांनी केले. यावेळी श्री चंद्रकांत दिनकर सावंत, श्री समाधान महाडिक, पैलवान विजय चंद्रकांत सावंत, हनुमंत शिंदे गुरुजी, बिट्टू माळी, प्रताप बाबुराव शिंदे, रामदास सावंत, रामदास कदम, राजेंद्र चव्हाण, विश्वास जाधव, अशोक भार्गव शिंदे, भारतीय जनता पार्टी पंचायत राज ग्रामविकास विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष श्रीयुत विठ्ठल काकडे, पडळ कारखान्याचे गट अधिकारी श्री रामदास माने यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.